हाय, नमस्कार. तर चला, गडबडीने चाललोय, बाळ झोपले आणि आम्ही चाललोय बाजार आणायला. आज रविवार. चला चला.
कुठे नेली अजून?
बाजारला.
कुठं बाजारला? बाळाला कोण सांभाळायचं?
आता तुम्ही मला बांगड्या घेऊन आला म्हणल्यावर तुम्हाला नको होय फिरायला न्यायला?
हा, आता बाळ उठल्यावर काय करतंय अजून, राहतंय का नाही?
<laughs> राहील का?
काय माहिती.
<laughs> राहील की. आता झोपली आहे म्हणून लगेच जातो आणि लगेच येतोच. काहीतरी चारा द्या तिला, म्हणजे नादी लावायला. आता आयपाशी राहते तशी, पण आता काय झालंय, वांगीला जाऊन आल्यापासून काय आम्ही गेलोच नाही बाजार आणायला, म्हणून राहते का नाही असं म्हणतात आहे ना. कारण तिला थोडं थोडं पण असू द्या, सवय कवा लागायची. रडू द्या थोडी, रडली तरी. हम्म?
नाही रडून देत.
नाही बाई, फिराय घेऊन जावा तिला, लगन घरी घेऊन जावा.
बर.
<laughs> जवळ आहे का?
हा, लांब आहे ते टोकाला.
आणि आईंनी काल आलते बरं का त्या आत्या, आत्याच का?
हा.
बांगड्या भराय सांगायला. ते आईला सांगितलं, मला सांगितलं. आज त्यांच्या घाणा बांगड्या होत्या, पण त्यांनी दिल्या मला पार्सल पाठवून. बाळामुळं मला यायला येत नाही ना तुम्ही, म्हणून आईने आणल्या.
हा.
हम्म? आणि लय आणल्यात बांगड्या एवढ्या.
मग आता.
एका हातात दोन आणि एका हातात दोन, चार डझन बांगड्या आणल्या ते. तुम्हाला खोटं वाटेल पण तुम्हाला दाखवतेच, थांबा. हा का? एवढ्या बांगड्या मला वाटलं आईला आणि मला दोघींना आणल्या ते, पण आमच्या आई हिरव्या बांगड्या घालत नाहीत. आईच्या आईला उद्याच्याला आणि भरायच्यात आहे ना.
हा.
आईला उद्याच्याला भराय बोलावले ना. काही चार डझन बांगड्या आहेत, दोन दोन डझन घालायला. तर भरपूर दिल्या बांगड्या. आता घालते, आता काय करते, उद्याच्याला परवा घालायच्या, साबण लावून छानपैकी घालायच्या पुढं मागं ही मस्तपैकी, आणि फिरून यायचं लांब होय. तर चला, येतो जाऊन मस्त असं. इकडं आप्पा पण आले की नाही, दुसराच ट्रॅक्टर आहे. मला वाटलं आप्पाच आले. आप्पा गेले तर राहणार ट्रॅक्टर घेऊन. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि हिरव्या बांगड्या कुणा कुणाला आवडतात मला करा कमेंट छान अशा. मला हिरव्या नाहीत आवडत, तसल्या कॉफी नसतात का, तुम्हाला माहिती आहेत काय कॉफी बांगड्या?
हम्म.
अश्विन ताईने भरल्या होत्या माझ्या आपल्या लग्नात माझ्या.
काळ्या होय तसल्या?
हो, काळ्या नाही, कॉपी कॉपी म्हणतात त्याला. तर कॉपी बांगड्या असतात त्या, ती मला लय आवडतात, ही पण आवडतात. आणि चुडा ही लग्नातच भरतात, आधी मधी कधी भरत नाहीत है ना. चुड्याचा मान फक्त लग्नातच असतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना.